प्रभाग क्रमांक वीसमध्ये रस्ता नसल्याने अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांनी व्यक्त केला संताप. प्रेत खांद्यावर घेऊन रेल्वे रूळ करावी लागली पार, अत्यंत दुर्दैवी बाब. उदगीर शहरातील प्रभाग क्रमांक वीसमध्ये ये जा करण्यासाठी आजही रस्ता अस्तित्वात नाही. अनेक वेळा रस्ता करून द्यावा अशी मागणी तेथील नागरिकांनी केली, परंतु प्रशासनाने आजपर्यंत दाद दिली नाही. प्रभाग क्रमांक वीसमधून रेल्वे रूळ असल्याने या ठिकाणी आजपर्यंत रेल्वे रुळावर अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. या ठिकाणी नागरिकांना ये जा करण्यासाठी एखादा लोखंडी ब्रिज उभा करावा, जेणेकरून या भागातील लोकांना ब्रिजवरून ये जा करता येईल अशीही मागणी वेळोवेळी केली, परंतु आजपर्यंत नागरिकांच्या मागण्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. शाळकरी मुलांना शाळेत जाताना रेल्वे रूळ पार करून शाळेत जावे लागते. रेल्वे रूळ पार करताना अनेक वेळा घटना घडल्या याची आपण कल्पनाही करू शकत नाही. प्रभाग क्रमांक वीसमध्ये एका व्यक्तींचे निधन झाले. दोन जानेवारी रोजी प्रेतांचा अंत्यसंस्कार करण्यासाठी खांद्यावर प्रेत घेऊन रेल्वे रूळ पार करावी लागली. रेल्वे रूळ पार करीत असताना अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांनी रस्ता नसल्याने संताप व्यक्त केला आहे.